दर्शक हो नमस्कार, मी कल्याण गुले, PPR न्यूजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आपण प्रत्येक गावामध्ये जात असतो, तिथल्या नागरिकांच्या विचारपूस करत असतो, त्याच वेळेस नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असतो. आज मंगळवेढा शहरामध्ये आज आपण आलेलो आहे. या ठिकाणी एक मंगळवेढचा बलाढ्य नेता माननीय बबनरावजी अवताडे साहेब यांचा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा आहे. तरी आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
मंगळवेढा.
मंगळवेढा. काय कार्यक्रम काय आहे इथं?
आज बैठक आहे.
कशा संदर्भात आहे?
पाठिंबा संदर्भात आहे असं.
कोणाला पाठिंबा?
प्रणिताईंना.
प्रणितीताई शिंदेना. बर बर. चेअरमन आवताडेंचा?
हा.
आवताडेंचा. बरं, शिंदेचं काय काम आहे हो?
शिंदेचं काम आता आहे ना या 5 वर्ष.
बोला, सांगा त्यांना.
पाठीमागल्या काळामध्ये तर नाहीये, पण आता इथून पुढं भविष्यामध्ये होऊ शकते चांगलं काम.
चेअरमन आवताडे साहेबांचा गट मोठा आहे का इथं?
हो, खूप मोठा गट आहे.
खूप खूप मोठा आहे. बर बर, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
जाल्याळ.
जाल्याळ. काय आहे सध्या इथं बैठक कशाची आहे?
इथे हे अवताडे चेअरमन.
चेअरमन पाठिंबा कोणाला लय पाहिजे?
काँग्रेसला.
काँग्रेसला. काँग्रेसला का हो, कशासाठी?
भाजपचं सगळं फोडाफोडी राजकारण चाललंय, लोकांच्या दबावाखाली आणायचं काम चाललंय.
बर, नमस्कार, कुठून आला?
जल्याळवरून आलोय.
जाल्याळ. काय म्हणताय जाल्याळकर?
भाजप. भाजप.
भाजप. पण इथं आता अवताडे साहेबांनी प्रणितीला पाठिंबा दिलाय.
आज मित्रासाठी आलोय आम्ही.
हा, मित्राकरता आलाय.
मित्राकरता आलोय.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार.
कुठून आलाय?
देगाव.
देगाव. कशासाठी?
मतदानासाठी, बैठकीसाठी.
बैठकीसाठी. काय करायला पाहिजे अवताडे साहेबांनी?
आता काय त्यांच्या मनाने, त्यांचा निर्णय ते आमचा निर्णय.
पण तिथं प्रणितीताई शिंदेना पाठिंबा म्हणून बोर्ड आहे.
मग असू दे की, त्यांच्या बरोबर.
काय करणार तुम्ही?
अवताडे साहेब बरोबर.
अवताडे साहेब. आणि इकडे आमदार साहेब भाजपमध्ये आहेत की?
आता काय त्यांचं काय, आपलं पण एक यांच्या बरोबरच आहे.
चेअरमन साहेबांबरोबर. बर, ठीक आहे, ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठून आला हो?
ममदाबाद होन्नूर.
ममदाबाद होन्नूर. काय आहे सध्या पाणी परिस्थिती तिकडे?
पाणी नाही काय.
पाणी नाही. मग ह्या बारीन काय ठरले?
प्रणितीताई.
प्रणितीताई. नमस्ते.
मी निंबोणी आहे.
बर.
यावेळेला अध्यक्षांचा जसा आदेश असेल तसं आम्ही वागणार आहे.
अध्यक्षांचा?
हा, अध्यक्षांशिवाय नाही आम्ही मतदान.
तुमच्या भागातला काय पाणी प्रश्न सुटलाय का?
नाही नाही, सुटलेलं नाही का आतापर्यंत पाणी वगैरे काय आलेलं नाही.
हा.
जसं आमचा अध्यक्ष आदेश देतील आम्हाला. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे, सोसायटीचा एक सदस्य आहे.
बर बर.
आमच्या गावात अजून निंबोणी आमचं गाव आहे, अजूनपर्यंत पिण्याच्या पाण्याची अडचण आहे.
बोशे प्रादेशिक वाहिनी तुमच्याकडे चालू आहे?
नाही नाही, बंद आहे ती जलवाहिनी सध्या बंद आहे. आमच्यात असं गाव ती फक्त पाणी पुरवठा गावासाठी आहे.
बर.
वाड्या वस्तीवरील लोक, आमच्यात वाड्या वस्त्या भरपूर आहेत.
काय टँकरची काय सोय?
टँकर आता चालू झाला, 3-4 दिवस हा.
चालू झालाय. मग या बारीन काय अध्यक्ष म्हणतील ते?
हो, अध्यक्ष जसं म्हणतील तसं आम्ही चालणार.
हा. मग अध्यक्षांनी कोणाला पाठिंबा द्यायला पाहिजे?
अध्यक्ष आता ताईंना पाठिंबा देतील असं वाटतंय.
ताईंचा बोर्ड बी लावलाय आणि ताईंना पाठिंबा वाटतोय त्यांचा.
हो. पाठिंबा त्यांचा असा चांगला असा निर्णय आहे.
हा हा
हा. आम्ही त्या निर्णयावर ठाम राहणार.
गावातून काय होईल तुमच्या एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून?
एक 70%.
70%.
70%.
नमस्कार.
नमस्कार.
हा, कुठला आपण?
मी उच्चठाणचा आहे.
उचटांचा. काय म्हणताय उचटांकर, काय ऊस बाग आहेत, पाणी?
बागायत हिरवगार आहे आपला. आता 2-2.5 महिने झाले नदी फुल आहे. परंतु नदीला 2 तास लाईट आहे.
हम्म हम्म
वरल्याकडनं खालच्या कडेपर्यंत पाणी असतो. वरल्या बांधापासून एक दंड होस्तोर लाईट जाते. आज 2 महिने झाले नदीला पाणी आहे, परंतु रानात आमच्या पूर्ण अशी शेती जायला लागलेली आहे.
बर, आता सध्या जर बघितलं तर अवताडे साहेबांनी आज प्रणिती शिंदेला पाठिंबा द्यायचा असं जाहीर केलं किंवा कार्यकर्त्याचा मेळावा घेतलाय, तुमचं काय मत आहे?
अहो, मेळावा घेतला बरोबर आहे. आज कार्यकर्त्यांचं प्रणितीताईला जे त्यांचं 3 वर्ष आमदार आहेत, त्यांचं कार्य त्यांनी जे जे गोरगरिबांच्या मदतीला धावून आलेले आहेत, त्यामुळे आता अध्यक्ष जी त्यांचे जे बैठकीमध्ये निर्णय होईल त्या मताशी तर आम्ही सहमतच आहोत. जे अध्यक्ष सांगतील त्या मताला आम्ही सहमतच आहे.
अध्यक्ष जे सांगतील त्या मताला सहमत आहे तुम्ही.
हो.
बरोबर. आलो आपण मंगळवेढा.
मंगळवेढा.
मंगळवेढा शहरात काय आहे सध्या परिस्थिती राजकारणाची?
जे अध्यक्ष सांगेल ते.
अध्यक्ष सांगेल ते. पण आता सध्या प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, केवळ 5 ते 7 दिवस उरले.
लीड घेतल्यावर कळेल की.
प्रणिती ताईला किती लीड भेटेल आपल्या सिटीतून?
अहो, तुम्ही फक्त बघा, रेकॉर्ड तोडली भेट.
पण इथं भाजपचे आमदार आहेत की.
असू दे की.
हा.
असू दे की.
एक आपल्या शहराचा काय विकास कुणी केलाय किंवा काय थांबलाय?
आमच्या शहराचा विकास फक्त आमच्या सिद्धेश्वर अवताडेने केला.
अवताडे साहेबांनी. बर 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 ठीक आहे. नमस्कार, कुठून आला?
येळगी. येळगी.
येळगी. काय म्हणता येळगीकर? काय मग काय करायचं ह्या बारीनं?
चेअरमन साहेब काय सांगितलं?
चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, सोसायटीचं काय?
चेअरमन साहेब काय मागा?
होय, काय पाणी वगैरे आहे का आपल्या भागात?
पाणी नाही, दुष्काळ भाग आहे.
भाजपच्या काय खासदारांनी काय विकास केलाय का? हा?
अजिबात काय केलं?
मग आता काय चेअरमन साहेब सांगतील ते. बर बर ठीक आहे. हो, नमस्कार, कुठून आला? येळगी. काय येळगी किती मतदान आहे?
700.
हा?
700.
700. काय होईल या बारी परिस्थिती?
चेअरमन साहेब सांगेल तसं.
चेअरमन साहेब सांगेल. चेअरमन साहेबांनी आज प्रणिती शिंदेला पाठिंबा जाहीर करतील.
त्यांनी काय घेतली निर्णय आहे तुम्हाला?
चेअरमन साहेबांच्या पाठिंबा. बर बर बर. हो, नमस्कार. नमस्कार म्हणलं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आला?
येळगीवर ना.
समजी येळगी गरज आहे का तुम्ही?
आम्ही एकच आहे.
बर, काय पाणी हे आहे का आपल्याकडे?
पाण्यात अडचण आहे जरा.
होय, कोण पाणी प्रश्न सोडवल?
सोडून म्हणतो ना ते अध्यक्ष बोलतील काय.
बर बर, अध्यक्ष म्हणतील तेच. बर, कुठून आलो?
नंदेश्वर.
नंदीश्वर.
बर, काय ठरले या चेअरमन साहेबाचं?
चेअरमन साहेबांनी काँग्रेसला पाठिंबा दिला, तेच ठरलं जाईल.
ठरले काय? लीड मिळेल का आपल्या भागातनं?
एक नंबर लीड मिळते.
हा, पण इथं भाजपचे आमदार आहेत की समाधान दादा.
तरी उद्या मतात कळते.
होय.
होय.
मता माध्यमातनं.
कळतंय, कळतंय.
बरं, काय भाजपचा काय विकास तुमच्या भागात काय झालाय? भाजपवाल्यांनी केलाय?
रस्ता नाही जायला.
हा.
गेम
पाण्याचा काय, पाण्याचा प्रश्न? तुम्ही पाणी सारखं होय.
50 वर्ष पाणी म्हणते ते आलंच नाही पाणी आता पण.
प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं का पाण्याचा प्रश्न ऐरणीवर असतोय.
ढोबळे सर पण दोन नाला 40 दोन असं करत दिवस गेले आम्हाला.
बरं, येईल का पाणी मग?
काय खरं वाटत नाही आम्हाला.
वाटत नाही.
फडणवीस साहेब म्हणतात पारावर नंदशिवाय पारावर पाणी 2 महिने आणतो आमदार निवडून.
हा, हा.
आलंच नाही पाणी 2 महिने का 6 वर्ष गेली.
तांदूळ कमी केलं.
याय जरा पुढे येऊन बोला. काय म्हणताय? बोल बोल.
तांदूळ 1 किलो कमी केलं.
हा.
काय नाही, कोणाला काय दिलेलं नाही.
आता तुम्ही कशासाठी आला इथं?
शेता आम्ही त्यात आता मिळत ह्या सरकारमध्ये आम्ही त्यातच आहे.
चेअरमन साहेबाच्या आदेशानं आलाय का?
हा.
चेअरमन साहेब आहे, चेअरमन साहेब सांगेल तेच. बर बर बर, ठीक आहे. सोसायटी डायरेक्टर आहेत का तुम्ही? बर बर. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
नंदेश्वर.
नंदेश्वर. समजी नंदेश्वर करत आहे. काय नंदेश्वरची परिस्थिती सध्या? पाणी, उन्हाळा?
पाणी काय नाही.
होय, काय करायचं ह्या बारीनं?
ह्या बारीनं काँग्रेस.
काँग्रेसला. चेअरमन साहेब काय म्हणतात?
काँग्रेस.
काँग्रेस. बर, ठीक आहे. काँग्रेस. बर बर, ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय शेअर शेअर मधला का तुम्ही? काय म्हणताय शेअर?
बाप्पा अध्यक्ष जे निर्णय घेईल आम्हाला मान्य आहे.
हा. मान्य आहे.
हा.
शहरातलं काय प्रश्न आपल्या?
शहरातला प्रश्न पाण्यात टंचाई येत आहे.
हा.
ग्रामपंचायत चौकामाळा आहे, दामाजी आहे, तिथं पाण्यात टंचाई आहे.
हा हा.
आणि अध्यक्षाच्या मार्फत पाण्याचा प्रश्न सोडवायचा.
हा हा.
परत रस्त्याचं काम म्हणा, चौकामेळा नगर, गटारे, ही समजा अध्यक्ष आणि सभापती बाप्पामुळे आत्तापतूर त्यांच्यावर आशीर्वाद ठेवून एवढी जनता इथं आले.
हा. आज चेअरमन साहेबांनी ना अध्यक्षांनी आज काँग्रेसला पाठिंबा जाहीर केले. आपल्या शहरमधून कमीत कमी किती लीड भेटेल प्रणिती ताईंना?
5,000चा लेट जाणार शहरमधून.
शहरमधनं. पण इथं स्थानिक आमदार भाजपचे आहेत की?
असू दे ना.
हा हा.
बाप्पा आणि अध्यक्ष हे कुटुंब प्रेमिक आहे, त्याच्यामुळे जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रणितीताई शिंदेला मतदान करणार.
बरं, ठीक आहे. कुठून आलं?
ममदाबाद शेतकरी.
ममदाबाद. ममदाबाद म्हणजे गुंजीगाव कडलं. पाण्याची काय अवस्था तिकडं?
सध्या तर नाही पाणी.
पाणी मान नदी काठ आहे का?
मान नदी काठ आहे.
हा.
उजनीला पाणी आलं नसल्यामुळे पाणी नाही.
पण तिकडे वर मेथोड्याला हे आले की डेंबू म्हैसाळचं?
मेथोडला नाही, आता मांजरी वर आहे.
मग येईल का आपल्याला मान नदीला?
आल्याशिवाय काय करणार?
हा?
आल्याशिवाय काय करणार?
खरं नाही. मग या बारे काय ठरले?
यावर बाप्पा सांगतील ते.
बाप्पा सांगतील ते, म्हणजे चेअरमन साहेब सांगतील ते.
हा.
बर बर. हो. कुठून आलं?
गुंजेगाव.
गुंजेगाव, मारापूर गुंजेगाव. काय सध्या काय कशाचा मेळावा इथं?
काँग्रेसमध्ये प्रवेश.
म्हणजे काँग्रेसला पाठिंबा चेअरमन साहेबाचा.
पाठिंबा चेअरमन साहेब.
मग काय होईल गुंजेगाव मधनं?
लेट जाणार.
लीड जाणार. आपल्या मान नदीला पाणी वगैरे?
आता सध्या तर नाही.
हा, डेंबू मायस्थळचं काय पाणी येणार आहे का आपल्याकडे?
येणार आहे की म्हणते ती, काय खरं नाही येण्यासारखं वाटत नाही.
हा हा हा, मग आता काय ठरलंय?
आता काय ठरलं बघू काय होतंय.
पण इथे चेअरमन साहेबांनी आता जर मागचं बॅनर वगैरे जर बघितलं तर प्रणिती साहेब शिंदेला पाठिंबा मिळते.
पाठिंबा आहे.
बर, तुमच्या गावातून काय होईल?
70% लेट जाईल, 70.
70%. बरोबर. हो, नमस्ते. नमस्कार.
नमस्कार, बोला.
घेतले का शहरचं?
हा, मंगळ.
मंगळचं शहरचं काय, शहरचं मधले एखादा प्रश्न वगैरे काय अडचणी?
अडचणी तर आहे त्या फार. चेअरमन साहेब जे सांगेल ते त्यांच्या बरोबर आम्ही आहे.
हा, पण अध्यक्षाचं जर बघितलं तर तरुण वर्गामध्ये जास्त क्रेज आहे. अध्यक्ष या माध्यमातून काय MIDCचा वगैरे काय प्रकल्प येईल किंवा ते प्रयत्न करतील का?
होईल होईल, 100% गॅरंटी आहे.
हा हा, ठीक.
100%. आता आमचं मत टाकाय वय पण नाही, तरी पण आम्ही आलेलो आहे.
हा, फर्स्ट टाइम मत आहे का तुम्हाला?
हा, फर्स्ट टाइम मत आहे, तरी पण आम्ही आलेलो आहे.
मत आहे. बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, कुठून आलो?
नमस्कार. कागद
कागष्ट. म्हणजे त्या 35 गावामध्ये येत आहे का तुम्ही?
नाही,
पाणी नंबर काय आहे सध्या कागष्टाची परिस्थिती?
परिस्थिती आपली काँग्रेसला आहे.
का काँग्रेस? काँग्रेस. आता इथं चेअरमन साहेबांची मेळावा घेतलाय, तो कशासाठी?
हा,
त्यांनी काय सांगतील?
त्यांना सपोर्ट द्यासाठी ना प्रणिती शिंदेला.
कुणाला? प्रणिती शिंदेला. पण इथं स्थानिक आमदार भाजपचे आहेत की?
नाही नाही, पण या टायमाला प्रणिती शिंदे येणार.
प्रणिती शिंदे येणार.
हा,
चेअरमन साहेबांच्या माध्यमातून तुम्ही, चेअरमन साहेबांच्या माध्यमात काय कागष्ट भागामध्ये काय प्रश्न काय?
हो हो, आम्ही त्यांच्या माध्यमात आम्ही करतो. हाय, आम्ही सगळ्या समस्या पाण्याची प्रश्न आहेत आमचे.
हा, काय काय समस्या आहेत?
पाणी पहिली मेन प्रॉब्लेम पाण्याचा आहे, रोडचा प्रॉब्लेम आहे, छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत त्याचे.
हा हा, बर. चेअरमन साहेब सोडवतील?
हो, जरूर जरूर, त्यांच्या माध्यमात आम्ही सोडून घेऊ त्यांना.
होय. बर बर बर.
आम्हाला
तरुण तरुण म्हणून तुम्ही काय सांगचाल, मोदीच्या कामावर खुश आहे का?
नाही.
मोदीच्या का हो?
कंपन्या बाहेर देश, बाहेरल्या राज्यात चालल्या आपल्या आपल्या.
हा हा,
हा एक प्रॉब्लेम, रोजगार मिळत नाही,
रोजगार नाही म्हणून.
बर.
बरेच बेरोजगारी फिरतायत.
हम्म हम्म.
नुसतं गाजर दाखवण्याचं काम करते मोदी सरकार.
हा, काँग्रेस कराल का हे?
100% करेल.
करेल.
सगळ्या जी जुन्या योजना आहेत ते काँग्रेसच्या काळातलेच आहेत.
आहेत.
हा, ह्यांनी काय केलंय आता?
बर. हा हा हा, या की जरा पुढे या, या की या या या. नमस्कार, कुठून आला आपण? कागष्ट. कागष्ट. ही समधी कार्यकर्ते समधी कागष्ट आहेत का? मग अध्यक्ष या की जरा पुढे या. काय कागष्ट मतदान किती आहे?
1200 मतदान आमचं.
1200, 1100, 1200.
1100 1200 मत
काय होईल परिस्थिती?
70%
100%.
100% काँग्रेस. अहो पण मोदीनं स्वच्छ आपल्या शेतकऱ्याला सन्मान योजना असेल, उज्ज्वल गॅस योजना असेल, रस्ते असतील, बरेच योजना आहेत त्या.
नाही नाही नाही, हे सगळे फसवी योजना आहे, हे सगळे फसवी योजना आहेत बस. हे काय खरं नाही यातलं.
होय. नाही.
हे पहिले काँग्रेसच्याच आहे तर ते लोक अंमलबजावणी करायचं बस एवढंच.
हा हा, होय. मग त्यामुळं काँग्रेस पाहिजे.
ह्यावेळी काँग्रेस पाहिजेच.
ठीक आहे. नमस्ते, कुठून आला आपण? मंगळवेढा शहर. आज काय आहे इथं?
हे
विचार विनिमय बैठक. काय कुणाला दे बाई पाठिंबा?
बघू अध्यक्ष काय म्हणते.
पण इथं पाठीमागे बैठक तर प्रणिती साई शिंदेच्या बैठकीचा हे आहे आपला बॅनर आहे.
अध्यक्ष काय म्हणते?
अध्यक्ष काय म्हणतील ते. काय आहे सध्या परिस्थिती शहरची?
बघू आता काय होतं.
नाही नाही, तुमच्या काय समस्या काय?
समस्या आहेत भरपूर.
भरपूर. एक एक दोन सांगा तरी की समस्या.
समस्या म्हणजे काय, सध्या दुष्काळ आहे, पाणी संकट.
पाणी मंगळला पाणी किती दिवस आड आहे मंगळला?
पाणी नाही, पाणी
येतच नाही, 4-4 5-5 दिवस येत नाही.
पाणी येत नाही. होय, पण इथं स्थानिक बघितलं तर भाजपचे आमदार आहेत.
आहे मान बरोबर आहे, पण लक्षच कोण देत नाही ना ह्याच्यात.
होय.
नाही, कोण देत नाही.
तुम्ही या बैठकीकडे कशा निमित्तानं आलाय आणि काय नजरेने तुम्ही बघताय?
बस आमच्या अध्यक्षासाठी आलो आहे आम्ही. त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे आमचा. बस, सिद्धेश्वर अवताडे साहेब, हो.
होय, सिद्धेश्वर अवताडे साहेब यांच्या. होय, ती काय निर्णय घेतील ते.
तेच, हो.
बर. कुठलं
सिद्धेश्वर अवताडे काय निर्णय घेतील ते.
निर्णय घेतील ते. सिटीतला आहे का तुम्ही? शहरचं?
शहर.
शहरच्या काय समस्या आहेत गो?
समस्या काय नाही शहरच्या.
शहरच्या व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
पण आता काय नागरिक म्हणले की आम्हाला 5 दिवस झालं पाणी येत नाही.
पाणी मध्ये सहज अडचण आहे. पाण्याची अडचण आहे.
होय, मग अध्यक्ष काय पाणी समस्या दूर करतील का?
मग.
होय.
हो, एक नंबर.
होय, सिटीतनं लीड जाईल का?
सिटीत एक नंबर लीड देते अध्यक्ष.
प्रणितीला?
20-25 हजार लीड.
25,000. ठीक आहे. अरे महाराज, कुठून आला?
पाटकळ.
पाटकळ मधून. काय कुठला कार्यक्रम आहे आणि कशासाठी आलाय तुम्ही?
आमचे अध्यक्ष सरकार आहे ते आपले सिद्ध अवताडे त्यांच्या विचार मी बैठक आहे.
हा हा हा.
ते बैठकीसाठी आम्ही आलो.
बर बर बैठक मध्ये काय निर्णय आहे?
बैठकीसाठी. आता हे जे निर्णय घेतील बघू आता काय निर्णय काय घेतील.
हा. काय पाटकळच्या काय समस्या काय?
पाटकळची काय समस्या, सध्या पाणी नाही पाटकळा प्यायला.
बर बर हा.
जनावरांना पाणी नाही, माणसाला पाणी नाही.
टँकर वगैरे काय?
टँकर तर अजून सांगितलंच नाही.
हा.
कारण गेल्या 4 वर्षाला जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनच नाही.
हा.
कारण बीडूला 6 वेळा आम्ही अर्ज दिला, पण त्यांनी त्यावर काय ऍक्शन घेतली नाही अजून.
हा. हा हा आमदार साहेबांशी काय संपर्क?
नाही, अजून आमदार साहेबांचा काय संपर्क नाही.
बर, मग आता अध्यक्षांना जर प्रणिती ताईंना पाठिंबा देईल असं जाहीर केलंय थोडक्यात.
नाही. तर आम्ही देणार नाही, त्यांनी सांगितलं.
ताईला?
ताईला देणार आम्ही पाठिंबा.
पण तुमच्या पाटकळमधून काय होईल परिस्थिती?
पाटकर म्हणून 75% काँग्रेस होणार, ताईला होणार मग.
ताईला मतदान होणार.
हो, होणार.
पण भाजपनं लय विकास केलाय की हो.
काय विकास केलाय?
अहो, तुमची शेतकरी सन्मान योजना असेल, रस्ते असतील, उज्ज्वल गॅस योजना असेल, धान्य मोफत देते.
अहो, 70 रुपये किलो तेल असलेलं आज 140 रुपये तेल झालं.
हा. बर.
मग देवाला दिवा लावायचा विचार करायला वेळ आली भाजपमुळं.
हा हा हम्म.
काय कुठलं कुठं नेलं तर मग सगळं खाणे सगळं पदार्थ खूप हे झाले, महागाई झाले.
हा. हा. बर बर, ठीक आहे, ठीक आहे. हो, नमस्कार नेते.
नमस्ते नमस्ते.
कुठून आला हो काय?
पाटखळ.
पाटकळ. काय आहे सध्या पाटकळचं वातावरण?
आता तालुके ज्येष्ठ नेते जे निर्णय घेतील.
चेअरमन साहेब.
चेअरमन साहेब मागं आम्ही आहे.
चेअरमन साहेब आहे पाठीमाग. पण चेअरमन साहेबांनी बघितलं तर प्रणिती शिंदेला पाठिंबा थोडक्यात आता जाहीरच करायचा आहे नुसतं.
प्रणितीताईजी विजयजी ही नांदे.
हा. नांदे आहे. बर, तुम्ही भाजपकडे का नका म्हणताय? भाजप का नका म्हणाला?
भाजपच्या विचाराची आम्ही माणसं
माणसं नाही. चेअरमन साहेब सांग म्हणतील ते. चेअरमन साहेब. बर, पाटकळ सांग काय लय पाटकळ तर चेअरमन साहेब मागे लय लोक आहेत काय?
चेअरमन साहेब सांगेल तीच इकडे पूर्व दिशा.
होय, पूर्व दिशा. चेअरमन साहेब चेअरमन साहेब, एकान काय काम आहे हो तुमच्या गावाकडे?
चेअरमन साहेब सर्वसामान्यांना सांभाळून घेतात, लोकांच्या नडले आलेली कामं करतात, त्याच्यामुळे जनता त्यांच्या मागं आहे.
हा हा बर. पण तुमचं ते पाटकळ म्हणलं तर 24 गाव पाणी प्रश्नात येते, काय पाण्याचा मार्ग मार्गी लागलाय का?
मार्गी लावायसारखं आहे ना.
होय, प्रणिताई मार्गी लावतील?
लावतील, 100% लावणार.
होय.
भाजपने भरपूर पिळवणूक केली आजपर्यंत, शेतकऱ्यांची पूर्ण पिळवणूक करून शेतकऱ्यांना मेटाकुटीला आणले.
हो नमस्ते नेते. नमस्कार. कुठून आला?
बोराळे.
बोराळ. बोराळ. काय म्हणताय, कशासाठी काय बैठक आहे, काय चालू आहे, काय विचार आहे इथं सध्या काय चालू आहे?
म्हणजे काँग्रेसचं करायचं आहे, अवताडे साहेबांना.
हा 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 जरा बोला की.
बोलतोय काय? हा सांगा, विचारा. हा
सध्या विचार विनिमय बैठक आहे, या निमित्तानं तुम्ही आलाय.
होय. होय, बरोबर आहे.
काय सध्या अवताडे साहेबांनी पाठिंबा कुणाला द्यायला पाहिजे?
द्यायला प्रणित आहे.
प्रणिती ताईला. प्रणित ताईचं काय काम आहे हो सध्या?
काय काम म्हणजे भाजपचं तर काय काम आहे.
होय. तुम्ही ज्या बोराळ भागातून येता त्या भागामध्ये जर सध्या बघितलं तर तुमचे शेतकरी म्हणजे ऊस पट्टा येते, ऊस पट्ट्यामध्ये शेतकऱ्याला शेतकरी सन्मान योजना असेल, गॅस असेल, रस्ते असतील, बरेच योजना आहेत की भाजपच्या.
अहो रस्त्यानं काय लोकांनी रस्त्यावर बसून काय दगड खायची काय?
बर.
रस्ते केले तर मोदींनी कशातनं केलं? आपल्याला शेतकऱ्यातनं जीएसटी काढूनच केलं. कांद्याला दर आहे का? कडब्याला दर आहे का? कडबा जिल्हा बंदी केला. दुधाला दर आहे का? त्या शेतकऱ्याला शेण सुद्धा शिल्लक राही नाही.
पण त्या दुधाला एक 5 रुपये अनुदान म्हणून
दिलंय. आता आता जाहीर झालंय. आता इलेक्शन आल्यावर झोपेतनं उठलाय काय ते. आणि आता कांद्याला निर्यात बंदी उठवली कुठं गुजरातला. कांदा लावून मेली लोक. एकरी खर्च किती येतोय कांद्याचा?
म्हणजे आता आपल्या कांदा नाही, आता निर्यात
बंदी उठवली. मग कुठला आणायचं कांदा? मोदीच्या घरातला आणावं कांदा.
मग ह्या बार काय चेअरमन साहेब सांगतील तेच?
चेअरमन साहेब सांगतील आता प्रणितीचं करायचं आहे म्हणून चेअरमन साहेब सांगणार आहे आता.
होय.
आम्ही पण चेअरमन साहेबाला तीच सांगायला आलोय, काँग्रेसला पाठिंबा द्यायचा.
पण तुमच्या बोराळ भागातून काय होईल?
बोराळ भागातून लीड होणार शिंदे.
प्रणितीताई शिंदेला. प्रणितीताई शिंदेला. हो नमस्कार, कुठून आलाव काय?
बटन.
बटान. काय बटानची परिस्थिती सध्या?
काँग्रेस.
काँग्रेस का हो? समधी लोक काँग्रेसच म्हणतात, काय भानगड आहे? या जरा अलीकड.
महागाई वाढलेली आहे, कशाला मालाला दर नाही, दुधाला दर नाही.
अहो तरुण तरुण म्हणून तुमच्याकडे बघितलं जाते, मोदींनी तरुणासाठी लय काय काय केलं ते.
कुठं नोकऱ्या कुठे दिले ते सांगा.
बोला बोला.
नोकऱ्या कुठे आहे? नाही, ते परिस्थिती बिकट आहे, बेरोजगारी वाढलेली आहे,
त्यामुळं काँग्रेस.
काँग्रेस.
बर, एक काँग्रेसचे काय एक दोन काम सांगचाल का आम्हाला?
काँग्रेसचं काय आधी 60 वर्षात केलेला विकास त्याच्यावर एक नंबर केला विकास.
होय.
आणि भाजपने 10 वर्षात काहीच केलं नाही.
होय, पण इथं बघितलं तर स्थानिक आमदार भाजपचे आहेत, काय त्याचा परिणाम होईल का तुमच्या भागात?
जरी असलं तरी जनता कसं आहे, नेते एकीकडे झाले तरी जनता एकीकडे आहे.
होय, म्हणून प्रणित आहे.
प्रणित आहे.
प्रणित आहे. बरं ठीक आहे. नमस्कार. कुठून आलो?
आंधळगाव.
आंधळगाव. काय सध्या आंधळगाव गटामध्ये काय परिस्थिती आहे? काय काय पाणी हे?
एक नंबर लीड. पाण्याची अवस्था सध्या आता सध्या बिकटच आहे.
होय.
आता सध्या प्रणिताने एक टँकर दिलेला आहे.
दिलेला आहे ताईनं.
दिलेला आहे.
बर. हा हा हा
आणि पाण्याचा भाग पाणीच नाही येत.
आता म्हणजे या विचार विनिमय बैठकीमध्ये तुम्ही काय अवताडे चेअरमन साहेबाला काय सांगणार आहे?
आता जे अवताडे साहेब निर्णय घेतील ते आम्ही मान्यच करणार आहे, कारण का आम्ही त्यांच्या विचाराची माणसं आहे.
चेअरमन साहेब
हो, आणि त्यांनी जे आता सध्या जे निर्णय घ्यायला लागलेत ते एकच नंबर निर्णय.
कुठला निर्णय घ्यायला लागलेत?
आता सध्या त्यांनी प्रणिताला पाठिंबा द्यायचा.
प्रणिती आहे.
हो.
बर बर बर. तुमच्या गावातून काय होईल?
आमच्या गावातून 100% लीड आहे.
प्रणिती ताईला.
हो.
बरं, ठीक आहे.
500 फूट लीड आहे.
हो हो, ठीक.
ठीक.